नमस्कार शेतकरी बंधू, नमस्कार. आपण बघत आहात ओम ॲग्रो इक्विपमेंट वाळूज. वाळूज येथे आपल्याला आत्ता आपण दाखवत आहोत सिंगल व्हील कोळपं, engine kolpe सिंगल व्हील. त्याच्यासोबत तुम्हाला 4 अवजारं मिळतील. ची किंमत आहे 25,000. त्याच्यानंतर डबल व्हील कोळपे, हे सोयाबीनसाठी तुम्हाला उपयोगी आहे ते कोळपे. सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या पिकासाठी उपयुक्त आहेत. याला पण तुम्हाला 3 कोळपे, एक पास, वखरी पास मिळेल. हे हायड्रोलिक वखर आहे.